तावडे यांचा सोन्या आणि शंभू पहिली जोडी परत एकदा सुंदर अशी जोडी पळते बघा. रुपेश किंजळकर जोडी पळवतोय. काय या ड्रायव्हरचा स्टॅमिना आहे बघा. आज या मैदानावर त्याने एकापेक्षा एक नामांकित जोड्या पळवल्या. काय झालं, पहिले बाहेर का जातात? घे त्याला आत घे, आत घे, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घाटी गटाचा थरार आता चालू झालाय. या कोकणच्या तांबड्या मातीतला थरार आपण पाहतोय. बैलाबरोबर नांगऱ्याचा आणि नांगऱ्याबरोबर बैलाचा कस लागतोय. बैल दमली बघा. 30-28. चल, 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 चल. वाढव, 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 जाऊ दे पुढे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाऊ दे पुढे. पिरो पिरो पिरो, घे बैलाला आत घे. पिरो पिरो पिरो. ए नकरिया, चल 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 चल. गती वाढायला पाहिजे पुन्हा, वाढव. या ठिकाणी ड्रायव्हर पडला तरी सुद्धा बैल आणणार त्याला. चल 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 चल, येऊ दे जोरात. चल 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 चल, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी बघा कशी सुतात जाते. घे परतानावर शंभूला आधी ये. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे बैल, वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला परतानावर, बराच वेळ गेला. वाढव वाढव वाढव. काय झाला, तिडबीड तिडबीड का करतोय आज? पाखऱ्यानं मात्र परतल्यावर गती काही घेतला नाही. 24-96. चल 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 चल. बघा उजवीकडे मना चाळकेचा पिंट्या कसा पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल चाळके एक नामांकित ड्रायव्हर आहे. आज बघूया पिंट्याला कसा फिरवतोय. फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आला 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 पिंट्या आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
जबरदस्त.
फिरव फिरव फिरव.
वा वा वा.
ओ हो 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 हो. या. बावऱ्या! बघा कसे बारक पळतय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे फिरव फिरव फिरव. बावऱ्याला घे आज, बावऱ्याला घे आज. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव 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 वाढव. बल वाढायला पाहिजे राजू. एवढ्या जोरात बघा कसा आला बावऱ्या. एवढ्या मोठ्या बैलाबरोबर बारक्यासाठी एकदा टाळ्या होत्या. जबरदस्त. 22-53 आतापर्यंत.
संपूर्ण साथीदार सुरेश दादा.